नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. भाजप नेते मंत्री चंद्रकांत पाटील यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर. जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. इस्रायल हमास संघर्षातील कर्नल नियुक्त वैभव काळे यांना वीर मरण आले आहे. त्यांना सोशल मीडियातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित केली जात आहे. मित्रांनो, आपण देखील भारतीय सैन्य दलातील एका वीराला अभिवादन करण्यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. भारतीय लष्करात त्यांनी अनेक मोहिमात सहभाग घेतला होता. पठाणकोट लष्करी तळावरील हल्ल्यावेळी त्यांनी एक तुकड्याचे नेतृत्व देखील केले होते. त्यांना वीर मरण आल्याने त्यांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत, अशा प्रकारचं वक्तव्य भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी केलेले आहे. या दुःखप्रसंगी ईश्वर त्यांच्या परिवारास शक्ती देवो, अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे. आपण देखील मित्रांनो कमेंट करा आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करा. जय महाराष्ट्र.